चालला काळ्या घालायला इथं. ते आमच्या ढुंगणात किती पाणी उरून राहिलं आमचा मला माहित आहे. ते का 3000 सोयाबीन निघलं ना, मग काय काय मग काय आमचा गुन्हा आहे? अतिवृष्टी देतो म्हणे, दिली काय? हं? कर्जमाफी करतो म्हणे, केली काय? हं?
काऊन आप्पा, काऊन बसले वैतागल्यासारखे? अरे पण झालं काय? तुमचे काय केळीचे बागा, तुमचे काय कापसाचे मिल जळले? हो पण काय झालं आप्पा, काय झालं तुमच्या याच्यात मनात?
काय झालं इथं? काय चालू राहणार आहे?
तुमचं सोयाबीन स्वस्त्यात गेलं, तुम्हाला अतिवृष्टीचे पैसे नसन भेटले, कर्जमाफीची वाट पाहताय तुम्ही, तुमची दुसरी कायची कुरकुरी होय?
इथं आला काळ्या घालायला तू?
अरे
हं? इथं आला तू कोंबे द्यायला आम्हाला. तुम्हाला कर्जमाफी नाही भेटली, तुम्हाला सोयाबीनचं हे नाही झालं, ते नाही झालं, अतिवृष्टी नाही भेटली, चालला काळ्या घालायला इथं. ते आमच्या ढुंगणात किती पाणी उरून राहिलं आमचं आम्हाला माहित आहे. ते का 3000 सोयाबीन निघलं ना, मग काय काय मग काय आमचा गुन्हा आहे? अतिवृष्टी देतो म्हणे, दिली काय? हं? कर्जमाफी करतो म्हणे, केली काय? हं? आणि मला म्हणून राहिला आता आमच्या भरोश्यावर, आमच्या अरे आमच्या हालवर आम्हाला सोडून जा तुम्ही, आम्ही बघतो. चालला मोठा इथं हुशारी करून राहिला, कुरकुरी आहे म्हणते, तुम्हाला भाव नाही भेटला, तुम्हाला हे नाही भेटलं, तुम्हाला दृष्टी नाही, म्हणून तुमची कुरकुरी चालू आहे म्हणते. चालला का इथं? चल इकडे.
असं बसले ना म्हणे का मग आप्पा?
मग मग काय करू?
त्याच्यासाठी भांडा लागते, असं रस्त्यावर निघा लागते, आंदोलन करा लागते, असं बसल्यानं नाही हो.
हो काय? हो काय? मला सांगून राहिला तू, मला सांगून राहिला तू? लेका माई लेका वय पाहिली 60-62 झाली, माया टोंग दुखते, मस्तक दुखते, कंबळलं हेकडं झालं, आणि मला आंदोलन करायला लावून राहिला तू? अबे माझ्याजवळ 10-12 एकर असेल तर तुझ्याजवळ 2-3 एकर आहे ना, तुला लाज वाटते का आंदोलनात निघाले? मला सांग, ज्ञान चुकून राहिला. आप्पा म्हटल्यानं होते का आप्पा? रस्त्यावर निघा लागते. हे आणि तू तू हिंड छोटम्या गावातनी बापाच्या भरोश्यावर खात, तुला लाज वाटते का आंदोलनात निघाली पुढं? चाललं का निघणं पुढं? हा पट्ट्या येतो ना का 60 वर्षाचा बी तुझ्या मागं नाही येत, काय राहिलं, काय राहिलं बे मला? हॅक मारशी मेलो तर मेलो
हॅलो.
लेखाचा.
हा हे झाले आप्पा गोष्ट.
हां
चला माझ्यासमोर तुम्ही 28 तारखेला नागपूरले
काय नागपूरले?
पूर्ण कास्तकारा तिथं आंदोलन आहे, बच्चू भाऊ कडूचं आंदोलन आहे तिथं, चला तिथं आपण जाऊ.
नागपूरले नागपूरले हो काय?
हा हा.
पुऱ्या पुऱ्या महाराष्ट्रातले लोक येते का?
पुऱ्या महाराष्ट्रातले कास्तकार आहे तिथं.
हो राजा, ते बच्चू भाऊ घेऊ फिरून राहिला, पण लय दिवसाचा फिरून राहिला राजा शेतकऱ्यासाठी.
हो
नागपूरचं आंदोलन जर पुऱ्या महाराष्ट्रातले शेतकरी जमा होईल तर प्रश्न तर मिटणारच आहे रे.
मिटणार तर आहे.
मग चाल होईल का पुढं? हाय म्हातारा तुझ्यासोबत येते खांब ठोकून. <laughs> चाल लेका, राहिलो तिकडे तर राहिलो तुम्ही तर चांगलं होईल.
चला.
चला अन्न आहे पा, आम्ही तर चाललोच आता ह्या पोट्ट्या मागं, मी चाललो म्हातारा माणूस. आणि तुम्ही बी घरी नका बसू, नाही तर गुंट्यात खपल्या जासान तुम्ही. तुम्हाला गुंट्यात इकडे लोक हे व्यवस्था. चला, ते तिथं बच्चू भाऊ इतक्या दिवसाचा फिरून राहिला म्हणते, आणि तिथं 28 तारखेला आहे म्हणते नागपुरात नी. दणका आहे चांगला, खणका उठणार आहे शेतकऱ्याचा. पुऱ्या महाराष्ट्रातले लोक येते म्हणते शेतकरी. आणि तुम्ही या, घरी नका झोपू, नाही तर तुम्ही गुंट्यात खपसान. चला. हा, आम्ही चाललो आणि तुम्ही या 28 तारखेला.